नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. छत्रपती संभाजी महाराज. 11 मार्च 1689 हा दिवस मराठ्यांच्यासाठी काळाने झडप घालणारा होता. अखेरीस या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा वनवास संपला होता. असंख्य दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना औरंगजेब बादशहाने वढू तुळापूर येथे ठार मारलं. महाराजांवर अतोनात अत्याचार घडले. आधी महाराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती. संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून देण्यात आलं. ज्या भीमा इंद्रायणीने शंभूराजांचं शौर्य आणि पराक्रम पाहिला होता, तीच इंद्रायणी भीमा शंभूराजांचा विखुरलेला देह पाहत होती. शंभूराजांच्या रक्तानं लाल झालेलं त्या इंद्रायणी भीमेच्या काठावरचं पाणीसुद्धा हे शंभूराजांच्या रक्तानं माखलेलं होतं. ते हाडामासाचे तुकडे बघून ते पाणी थरथर कापत होतं. संध्याकाळ होत आली होती, परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्याचे देखील हेच हाल होतील असा आदेश औरंगजेबाने दिला होता. औरंगजेबाच्या भीतीनं आजूबाजूच्या वाड्यापाड्यांवरील माणसे त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती. अखेर पहाट झाली. रात्रीचा काळाकुट्ट अंधार आता नाहीसा झाला होता. तांबडं फुटू लागलं होतं. पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते. भल्या पहाटे जनाबाई परटीन धुनी धुण्यासाठी नदी काठावर आली होती. कपडे धुत असताना तिला ते रक्तमासाचे तुकडे काठावर दिसले. कोणीतरी सांगितलं, आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजांना ठार मारून औरंगजेबानं त्याच्या शरीराचे तुकडे इथे फेकले आहेत. ते रक्तमासाचे तुकडे पाहून धावत जनाबाई गावात आल्या. शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती. गावचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरेगावहून गावात परतले. बघता बघता त्यांच्या भोवती माणसं गोळा झाली. शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला. सगळ्यांचे चेहरे उदासवाणे होते. अनेकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. याच गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला, बाकी काही नाही, आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचं रक्तमास आपल्या गाव शिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलोय, याचं दुःख वाटतंय. खरं आहे तुमचं, मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच म्हणाला. शिवाजी राजांनी आपल्या लेकराबाळांवर या मुलखावर काय कमी उपकार केले आहेत? आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा आपल्या गाव शिवाराच्या जवळ पडावा आणि आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावं, हे नाही बरं वाटत बघा.
इतक्यात दामाजी पाटील बोलले, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझे काळीज जास्त तुटतंय. पण गावच्या भोवताली 4-5 लाख फौजेचा तळ पडलाय. बादशहा न रक्तामासाला कोणी शिवू नका असा फरमान काढलाय. खरंय पाटील, आज दिवसभर 10 गावातलं फारसं माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही. उगाच बादशहाची कळ नको काढायला. पंचक्रोशीतली बाकीची सारी गावं गपगार पडल्यात. आपणच कशाला घोड्यावर बसायचं? आता रात्र होत आली होती. गाव पाटलानं निकाल दिलेला होता. गावकरी आपापल्या घराकडं परतले होते. भाकर तुकडा खाऊन अंथरुणावर पडायची तयारी करू लागले. पण जना परटीन मोठी जिद्दी बाई होती. ती थेट राधाई पाटलिनीच्या वाड्यावर आली गेली. तिनं आजूबाजूच्या आयाबायांना गोळा केलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी आधी गोष्टी निघाल्या. त्या आठवणीनं साऱ्यांची काळीज हेलावली होती. रात्र बरीच वाढली होती आणि तरीही कोणीही तिथून हलायला तयार नव्हतं. मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलिनीनं बोलावून घेतलं. तेवढ्यात या साऱ्या प्रकारानं बेचैन झालेला गोविंद पुन्हा तेथे येऊन पोहोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवत दूरवर बसला. आता जनाबाई बोलू लागली, आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजांचे मांस गोळा करून आणलं तर त्याला अग्नी दिला तर बादशाह करून करून काय करेल? गाव जाळेल इतकंच ना? जनाबाईच्या बोलण्यानं राधाबाई पेटून उठली. त्यातच गोरखनाथ बोलले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाही तर नदीजवळ कधीही कोणा बेवारस माणसाचं प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं, त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्यदेहाला मुक्ती द्यावी, असं शास्त्र आणि पुराण सांगतं. गोविंद म्हणतो, इथे शिवाजी राजाच्या लेकराचं तुकडं तुकडं बेवारशासारखं नदीकाठी पडलंय आणि आम्ही सारे नामर्द बांगड्या भरून गप गप. आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या. चला नदीकाठी, असा एकच आरोळा उठला. बाहेर गच्च काळोख, पण साऱ्या लेकीबाळी पदर खोचत एकाच निर्धारानं तयार झाल्या. वाड्यातील हा गलका दामाजी पाटलाच्या कानावर गेला. आत झोपलेला पाटील गडबडीनं उठून बाहेर आला. कारभारीन, काय हा पोरकटपणा लावलाय? बादशहानं गावावरून गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळल तुम्हाला. कारभारी, शिवाजी महाराजांच्या लेकराचं मांस घारी गिधाडांना देण्यापरीस आपण आणलेलं काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचा गाव आणि घर. निघालो आम्ही. राधाई पाटलीन तरातरा वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जनापरतीन आणि वडू गावातील समग्र स्त्रीशक्ती झपाट्यानं बाहेर पडली. नदीच्या दिशेनं त्यांची पावले पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता.
एकदाचा नदीकाठ आला. आसमंतात काळा अंधार होता. त्यात बादशहाच्या फौजेची भीती होती. सगळ्या आयाबायांनी सहज वळून एकदा पाठीमागे बघितलं तर गावातील सगळी मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावत नदीकिनारी येत होती. त्यांच्यासोबत दामाजी पाटीलही होते. मध्यरात्र असल्याने औरंगजेबाचे सर्व सैन्य त्याच्या छावणीत ढाराढूर झोपले होते. गावकरी दबकत दबकत पुढे आले. त्यांनी कुडाचा चुला पेटवला. त्याच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली. शंभूराजांचे कान, पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी डोक्याचं पागोटं, नेसूची धोतर सोडली. त्यामध्ये माणसांचे मिळतील ते तुकडे गोळा केले. त्या काळ्याकुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले. काहींनी आपापल्या घराकडे धाव घेतली. कोणी शेणकूट आणलं, कोणी लाकूड फाटा आणला. दहनाची सगळी तयारी झाली. समोर पेच निर्माण झाला, चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील आता आपल्या सर्व जमिनीवर पाणी सोडायला तयार होते. त्यांचा जमीन जुमला हा तेथून कोसभर अंतरावर. शिवाय तेथून बादशहाचा तळही अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक घाबरले. उद्या बादशहाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपलाच गळा कापला तर? संपूर्ण गाव कुजबुजत होता. शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभे असलेल्या गोविंद पुढे धावला. गाव शिवाराजवळील त्याची जमीन दाखवत म्हणाला, या इकडं, ही आम्हा महारांची वतनी जमीन. इथं आमच्या जमिनी द्या अग्निशंभूराजांना. समजा उद्या बादशहाचं संकट आलंच तर कुठं बी निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा राजा हाय माझा शंभूराजा. कसं विसरू आम्ही? इथे गोविंदाच्या जागेत सरण रचलं गेलं. बादशहाची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती. दामाजी पाटलानं गावातील तरण्या बांड पोरांना गाव शिवारात उभं राहून लक्ष ठेवाय सांगितलं. अचानक वैऱ्याची घोडी धावत आली तर त्यांना वेशीबाहेरच आडवा गोफणीतल्या दगडाने लोळवा एकेकाला. प्राण गेला तरी चालेल, परंतु अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका, असं दामाजी पाटलानं पोरांना बजावून सांगितलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिली. अखेर शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडधडा पेटू लागली. आगीच्या ज्वाळा काळ्या अंधारात वर आसमंतात गेल्या. गावकऱ्यांना हुंदका फुटला. आयाबाया तर जोरजोरात रडत होत्या. पोरं तर धाय मोकळून रडत होती. पुरुष मंडळी देखील गुरासारखा हंबरडा फोडत होती. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास र पाखरा. त्या शोकाला अंत नव्हता. लोकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. पहाट होण्याआधीच राजांची चिता विझवली गेली. राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठाकडे धावला.
तांबडं फुटायच्या आत ती रक्षा नदीत अर्पण केली गेली. आता उजाडू लागलं होतं. पाखरे जागी होऊ लागली होती. नदी काठावर जमलेला तो वढू गाव एकमेकांकडे अभिमानाने बघत होता. एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचं समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावर होतं. छत्रपती संभाजी महाराज की जय.